विद्यार्थी मित्र हो, मी चैतन्य रणपिसे सर तुम्हा सर्वांचं सनराईज करिअर अकॅडमी सातारा या आपल्या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, तुमची ADCC ची एक्झाम झाली, अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती बँकेची, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची, आणि रिझल्ट लागला, तुमचा निकाल लागला. त्याच्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन यायला लागले की सर आमचं सिलेक्शन झालेलं आहे, आम्ही मुलाखतीसाठी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालेलो आहे आणि आमचा Interview, आमची मुलाखत येत्या 1 तारखेपासून सुरू होत आहे. मग काही जणांची ह्या 1 तारखेपासून सुरू होते, काही जणांची 1 तारखेनंतर असेल. मग अशा विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण एक लेक्चर अरेंज केलेलं आहे आणि ह्या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी 100% फायदा होऊन जाईल. त्यासाठीच आजचं लेक्चर असेल. माझा आवाज तुम्हा सर्वांना येतोय का बघा आणि चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. मेसेज करा मला पटदिशी. आवाज येतोय का बघा, चित्र व्यवस्थित दिसतंय का बघा. यस गणीबाई नमस्ते. गणीबाई सगळीकडेच आहे. <laughs> चला, आवाज व्यवस्थित येतोय, चित्र व्यवस्थित दिसतंय. जास्त वेळ घेणार नाही, मोजून एक तुमचं लेक्चर हे 15 ते 20 मिनिटाचं लेक्चर असेल. तुम्हाला जी जी माहिती देतोय ती ती व्यवस्थित घ्या आणि तुम्हाला काय वेगळं वाटत असेल तरी सांगा. ही तुमची the Ahmednagar district centre cooperative bank limited Ahilyanagar या ठिकाणी बँकेच्या सरळ सेवा नोकर भरती अंतर्गत मुलाखतीबाबत जाहीर प्रकटन त्यांनी केलेलं आहे आणि ही मुलाखतीची तारीख तुमची आलेली आहे. ज्यांचं ज्यांचं प्रामाणिकपणे अभ्यास करून सिलेक्शन झालंय अशा विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम आपल्या सनराईज परिवाराकडून, सनराईज अकॅडमीकडून भरभरून अभिनंदन करूया आणि ह्या आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. लेक्चर अतिशय छोटा असेल, मोजून तुम्हाला म्हटलं एक 15 मिनिटाचं लेक्चर असेल, ज्यामध्ये <laughs> चित्र देख के लगता है आप एक ग्रेट मॅन हो. चलो असू द्या. बघा या ठिकाणी तुमची 1 मार्च पासून 15 मार्च पर्यंत मुलाखत आहे. मग 1 मार्च पासून 15 मार्च पर्यंतचा जो कालावधी दिलेला आहे आपल्याला मुलाखतीचा, त्याबाबत डिटेल व्यवस्थित माहिती तुमच्या सर्वांपर्यंत आलेली आहे. बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. मग अशा सिलेक्शन झालेल्यांनी पुढे इंटरव्ह्यूसाठी नेमकी तयारी कशी करायची, तुमचा Interview किती गुणांसाठी होणार आहे आणि मग त्या माध्यमातून तुम्हाला तशी तयारी करण्यासाठीच हे आजचं लेक्चर असेल आणि ह्या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला डिटेल सगळीच्या सगळी माहिती भेटून जाईल. चलो, आवाज व्यवस्थित आहे, चित्र व्यवस्थित आहे. रामा जाधव 11 मार्चला Interview आहे म्हणतायत. चलो, बऱ्याच जणांचे Interview आहेत.
लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी व्हिडिओला. आपण लेक्चरला सुरुवात करू. तुम्हाला काय काय सांगणार आहे ते पण लक्षात ठेवा. तर सगळ्यात महत्वाचं, बँकेच्या सरळ सेवा नोकर भरती अंतर्गत मुलाखतीबाबत जाहीर प्रकटन त्यांनी केलेलं आहे, त्यांच्या वेबसाईटला आहे. मग the Ahmednagar district central cooperative bank limited Ahilyanagar, इथं अहिल्यानगर केलं, या बँकेच्या सरळ सेवा नोकर भरती अंतर्गत पात्र उमेदवारांची मुलाखत बँकेच्या मुख्य कार्यालय स्टेशन रोड अहिल्यानगर येथे घेण्यात येणार आहे. आणि सदरहू मुलाखत प्रक्रिया दिनांक लक्षात ठेवा, 1 तारखेपासून तुमची मुलाखत चालू होते, 1 मार्च पासून. काही जणांची 1 मार्चला आहे, काही जणांची 7, 8, 9, काही जणांची 15. मग शेवटची तारीख आहे ती तुमची 15 मार्च आहे. ह्या तुमच्या मुलाखतीच्या तारखा आलेल्या आहेत. मग ह्या मुलाखती ज्यांच्या ज्यांच्या आहेत त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सातारा DCCचा पण रिझल्ट लागेल, काळजी करू नका, 100% लागेल. तुमचा लय वेळ आज घेणार नाही मी. हे आपल्याला 25 फेब्रुवारीला बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध झालं, जे तुम्हाला बऱ्याच मुलांचे फोन आले की सर एक लेक्चर घ्या याच्यावर आणि आम्ही तयारी नेमकी कशी करावी इंटरव्ह्यूची याबाबत मार्गदर्शन करा. मग या इंटरव्ह्यूच्या मार्गदर्शनासाठी तुम्हाला मोफत आपण तुमचे Interview घेणार आहे. मग ह्याबाबत अहिल्यानगर DCC बँक इंटरव्ह्यूची बॅच आपण टाकलेली आहे आणि ही पूर्णपणे मोफत फ्री बॅच असेल. यामध्ये तुमचे Interview उद्यापासून आपण या ठिकाणी घेणार आहे. उद्यापासून तुम्हाला Interview बाबत डिटेल व्यवस्थित सविस्तर माहिती आपण या ठिकाणी देणार आहे. त्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे तर आपल्या सनराईज करिअर अकॅडमी सातारा नावाचं ऍप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करा. असा लोगो दिसेल आणि हा लोगो दिसल्यानंतर ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर रजिस्ट्रेशन करा. तिथं तुम्हाला DCC बँकेचं एक फोल्डर दिसेल, त्याच्यावर क्लिक करा आणि त्यामध्ये मग तुम्हाला Interview बॅच हा फोल्डर दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. आता ह्यासाठी कंपनी पैसे घेते, कुठली तर आपण ज्या कंपनीचं ऍप्लिकेशन वापरतो तो कंपनी पैसे घेते. आणि किती तर मिनिमम त्यांनी सांगितलंय 10 रुपये तरी भरा. आता हे 10 रुपये का भरा तर तुम्ही मला फोन करण्यापेक्षा डायरेक्ट ऍपमधून तुम्ही जर हे 10 रुपये भरले गेले तर ऑटोमॅटिक तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि त्या माध्यमातून तुमचे जवळजवळ ह्या उद्याच्या दिवसापासून, म्हणजेच उद्या तारीख आहे 28, 28 तारीख, 1 तारीख, 2 तारीख आणि 3 तारीख, हे 4 दिवस लगातार तुम्हाला Interview बाबत डिटेल माहिती दिली जाईल, डिटेल व्यवस्थित माहिती दिली जाईल. ही 4 लेक्चर तुमची इंटरव्ह्यूची व्यवस्थित होतील आणि ही पूर्णपणे मोफत आहेत सांगितलं तुम्हाला. फक्त रजिस्ट्रेशनसाठी 10 रुपये कंपनी घेते या तुमचा डाटा वगैरे सगळं आमच्याकडे व्यवस्थित येण्यासाठी. डाटा म्हणजे काय तर तुमचं नाव, मोबाईल नंबर, ठीक आहे, एवढं. मग याबाबत तुम्हाला फक्त 10 रुपये मोजावे लागतील आणि बाकीचं आपण 1 रुपया घेत नाही. तुम्हाला म्हटलं हे सगळंच्या सगळं तुम्हाला 4 दिवस इंटरव्ह्यूची तयारी करून घेतली जाईल. चांगली भक्कम तुम्हाला पूर्णपणे काय विचारलं जाईल काय नाही हे सुद्धा व्यवस्थित सांगितलं जाईल. चलो, तर अशा प्रकारे इंटरव्ह्यूची तुमची तयारी करून घेतली जाईल. हा लाईव्ह स्वरूपात आहे. राहुल दादा हे Interview तुमचे सगळेच्या सगळे आपण लाईव्ह स्वरूपामध्ये घेणार आहे. कसे घेणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. तुमचं रजिस्ट्रेशन झालं का तुमचा एक ग्रुप बनवला आहे व्हॉट्सअपचा, ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचा, आणि मग त्यामध्ये तुम्हाला गुगल मीटची एक लिंक येईल. गुगल मीटची लिंक आली का गुगल मीटच्या लिंकच्या माध्यमातून तुमचे 28, 1, 2, 3 असे 4 दिवस प्रॉपर तुमचे Interview चालतील. त्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केलं जाईल. त्या पद्धतीने तुम्ही Interviewला त्या ठिकाणी जावा, Interview व्यवस्थित द्या. Interview तुमचा किती मार्कांसाठी, तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं 10 मार्कांसाठी. त्यामध्ये पण शैक्षणिक तुमची अर्हता काय आहे त्यानुसार त्यांनी 5 मार्क दिले, मग 5च ठेवले मुलाखतीसाठी, पण टोटल 10 आहेत हे तुम्ही डोक्यात ठेवा. 10 मार्कांसाठी हा लाईव्ह असेल. चलो, ही माहिती मिळाली असेल तुम्हाला आणि काही अडचण असेल तर तुम्हाला माझा नंबर दिलाय, तुमच्याकडे आहे बघा, 8485806384 किंवा 8888377623, दोन्हीपैकी कोणत्याही नंबरला कॉल करा आणि Interviewची चांगली तयारी करा. हा माझा नंबर तुम्हाला देतो परत एकदा, 8888377623. चलो, हा पण नंबर आहे बघा, ऑफिसचा नंबर 8485866384. तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ना तुम्हाला व्यवस्थितरित्या DCC बँकेवर क्लिक करायचं. DCC बँकेवर क्लिक केलं का तुम्हाला डायरेक्ट हे Interviewचं पेज दिसेल, त्याच्यावर क्लिक करा, रजिस्ट्रेशन करा, 10 रुपये भरा आणि तुम्हाला मग व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला लिंक भेटेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे सगळा. आता हे सगळं होत असताना मग त्यांनी टोटल जागा आपल्याला सांगितलेल्या क्लेरिकलच्या 687 जागा आहेत क्लेरिकलच्या, वाहन चालकच्या 4 आणि सुरक्षा रक्षकच्या 5. क्लेरिकल not a joke, लिपिकच्या जागा आहेत त्या किती, 687, लक्षात ठेवा. मग ह्या ज्या जागा आहेत त्या एका जागेसाठी किती विद्यार्थी घेणार आहेत Interviewला, तर लक्षात ठेवा 3 विद्यार्थी घेणार आहेत. मग ह्या जागा जवळजवळ किती झाल्या बघा, 7 त्रिक 21, हातच्याला 2 बघा, 8 त्रिक 24, 25 26 2 आणि 6 त्रिक 18, 19 20. मग तुमच्या ह्या ज्या जागा आहेत त्या जवळजवळ 2000 प्लस जाते त्या, लक्षात ठेवा. किती जाते त्या, 2000 प्लस. येते लक्षात तुमच्या, एवढे विद्यार्थी आहेत Interviewसाठी आणि ह्यातले मग ते घेणार आहेत किती, तर 687. एका जागेसाठी 3 उमेदवार घेणार आहेत, तुम्हाला अगोदर पण मी सांगितलेलं होतं. तर बघा पुढे त्यांनी दिलेलंच आहे. मग याबाबत तुम्हाला डिटेल इथं व्यवस्थित माहिती दिलेली आहे जी तुमच्या GR मध्ये होती, ज्या तुमच्या फॉर्मवर होती. ठीक आहे, चलो त्याच्यानंतर ना बघा पुढे जाऊन तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेत पात्र होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद केलेलं जे काही उमेदवार आहेत, जागा आहे त्याच्या एकाच 3 प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी, परीक्षेचा बैठक क्रमांक त्यांनी आधीच सांगितला आहे, तो जाहीर केला जाईल. मग त्यानुसार त्यांनी सांगितलंय की एकाच 3 म्हणजे एका जागेसाठी 3 उमेदवार घेणार आहेत.
येते लक्षात तुमच्या? असे जवळजवळ 2000 प्लस विद्यार्थी Interview साठी आहेत, Interview साठी, not a joke. मग असे आपल्याकडे क्लास लावणारे पण आहेत ज्यांचे फोन आले की सर आमची Interviewची थोडीफार तयारी करा किंवा आम्हाला मार्गदर्शन करा. मग हेच मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यानंतर मुलाखतीस पात्र उमेदवारास शैक्षणिक आणि इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. उमेदवारांनी कागदपत्र किंवा प्रमाणपत्राची मूळ प्रत एक प्रमाणित झेरॉक्स प्रत पडताळणी वेळी बँकेत सादर करणे अनिवार्य आहे. आणि कागदपत्रांचा तपशील दिला आहे. मग त्यांनी ही डिटेल माहिती दिली. आता ही माहिती तुम्हाला सगळ्यांकडे आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. यामध्ये तुम्हाला सांगावायचं काय तर ऑनलाईन परीक्षेत पदनिहाय गुणानुक्रमे पात्र ठरलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी होऊन कागदपत्र पडताळणीत पात्र होणाऱ्या उमेदवारांना 10 गुणांसाठी मुलाखतीस बोलवण्यात येईल. 5 गुण हे शैक्षणिक अर्हता, अनुभव या बाबींसाठी असतील तर 5 गुणांसाठी बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक मुलाखत घेण्यात येईल. म्हणजे तुम्हाला जी तुमची शैक्षणिक अर्हता आहे त्याच्यावर 5 मार्क आणि 5 मार्काची तुमची खऱ्या अर्थानं मुलाखत होणार आहे. आपण म्हणतोय 10 मार्कांसाठी मुलाखत आहे, नाही 5च साठी आहे, लोड घेऊ नका. म्हणून तुम्हाला रिटर्न मध्ये जर मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन झाल्यास जमा आहे, चांगली मार्क असतील तर. येतंय लक्षात? मग इथं तुम्हाला 5च मार्क दिलेत मुलाखतीमध्ये. तुमची शैक्षणिक अर्हता काय आहे त्याला 5 मार्क दिलेत आणि 90 मार्कांची तुमची परीक्षा झालेली आहे. ठीक आहे, चलो. तर अशा प्रकारे तुम्हाला शैक्षणिक अर्हतेनुसार 1 2 1 1 1 1 2 अशी मार्क दिलेले आहेत. 2 मार्क आहेत तुम्हाला बँकेतील कामाचा किमान 3 वर्षांचा अनुभव असेल तर पतसंस्था, निधी पतसंस्था, मल्टी स्टेट पतसंस्था या सर्व प्रकारच्या फायनान्स कंपन्या असतील संस्थांमधील अनुभव दाखला ग्राह्य धरण्यात येणार नाही. बघा, ह्या ज्या संस्था आहेत त्याच्या बाहेरील जर दाखला असेल तर तो ग्राह्य धरला जाणार नाही, पण तुम्ही प्रत्यक्ष खऱ्या अर्थानं सेवा केली तर 2 मार्क आहेत आणि बाकीच्या मग डॉक्युमेंटसाठी तुम्हाला 1 1 1 1 मार्क आहेत. अशी 5 मार्क तुम्हाला शैक्षणिक अर्हतेनुसार आहेत आणि 5 मार्काची तुमची मुलाखत होणार आहे. मग अशा सगळ्यांसाठी आपण महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मोफत Interview ठेवलेले आहेत. जो Interview तुमचा 28 तारखेला घेणार आहे आपण, 1 तारखेला, 2 तारखेला, 3 तारखेला, असे 4 दिवस तुमचे Interview राहतील आणि Interview घेण्यासाठी तज्ज्ञ टीम आहे, लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला 100% फायदा होईल. मग यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी कंपनीनं तुमचा फोन वगैरे आम्ही घेण्यापेक्षा ॲप डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करा आणि मग इथं क्लिक केलं का तुम्हाला 10 रुपये भरा आणि Interviewची तयारी करा, जास्त काय लोड घेऊ नका. चलो, मग ह्याच्यासाठी काय करा तर आपलं डाउनलोड करा ॲप्लिकेशन सनराईज अकॅडमी सातारा, हा लोगो आहे, जर्नी फ्रॉम 0 to hero. ठीक आहे, आणि कोणाला काही शंका असल्यास, अडचण असल्यास या नंबरला कॉल करा, 8888377623. चलो, तर आज तुम्हाला शिकवायला नव्हतं आलो, तर महत्वाची माहिती होती Interview बाबत. बऱ्याच मुलांचे फोन आले, मग त्यांचे फोन घेण्यापेक्षा डायरेक्ट त्यांना म्हटलं युट्यूबला लेक्चर होईल, त्यानुसार तुमचे आपण 100% Interview घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे.
चलो, हा तुम्हाला मेसेज येईल तुमचा ग्रुप तयार झाला का, त्यानुसार तुमचे Interview होतील. ठीक आहे, उद्यापासून होतील, पण काळजी करू नका. ठीक आहे, लेक्चरच थांबलंय आता, <laughs> काळजीच करू नका. आणि लाईक करा जेवढे लाईव्ह आले त्यांनी. ठीक आहे, चलो. तर हा व्हिडिओ आपला बँकेचे ज्या ज्या सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी होता आणि त्यांनी 100% चांगली तयारी करा. ह्या नंबरला तुम्हाला दिला नंबर, त्याच्यावर कॉल करा. थांबूया आपण या ठिकाणी. थोडक्यात तुम्हाला Interview कशा पद्धतीने असेल, काय असेल, त्याबाबत प्रश्न वगैरे चांगली तयारी होईल आणि तुमची भीती मरून जाईल, यासाठीच खऱ्या अर्थानं हे Interview असतील. ठीक आहे. हा, उद्या ऍप्लिकेशनमध्ये लेक्चर आहेत आपली रेग्युलर, आणि तुम्ही ज्यावेळेस ॲप हे डाउनलोड करचाल त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की Interviewचं उद्याचं टायमिंग तुमचं संध्याकाळचं असेल. उद्या Interview तुमचा संध्याकाळी असेल, लक्षात ठेवा. संध्याकाळी साधारण 7 वाजता आहे. त्याच्यानंतर दुपारी पण अरेंज झाला तर 2 वाजता तुम्हाला तशी ऍप्लिकेशनमध्ये नोटिफिकेशन भेटेल. सनराईज अकॅडमी सातारा ऍप्लिकेशनमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. उद्या तुमचं संध्याकाळी Interview 7ला आहे का तर फिक्स आहे, फक्त दुपारी अजून एखादा उद्या घेता आला तर घेऊ आपण, काळजी करू नका. ठीक आहे, चलो. सातारा DCC result नाही लागणार का सर? लागेल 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 लागेल. सातारा DCCचा पण रिझल्ट लागेल, काळजी करू नका. चलो, थांबूया का आपण या ठिकाणी. ज्यांचा कोणाचा Interview आहे, क्वालिफाय झाले त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या पण लक्षात येईल Interview बाबत काय तयारी करायची आहे. थांबूया आपण या ठिकाणी, भेटूया पुढच्या लेक्चरसाठी. निश्चिंत राहा. आणि ज्यांची रेग्युलर लेक्चर चालू आहेत, फास्ट ट्रॅक बॅच वगैरे, सकाळी ऍप्लिकेशनमध्ये लेक्चर असेल त्याचं शेड्यूल तुम्हाला पडून जाईल, त्यानुसार लेक्चर करा. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चांगला अभ्यास करा, सातत्य ठेवा. तुम्हाला सांगितलंय यशाला शॉर्टकट नाही आणि कष्टाला पर्याय नाही, म्हणून कष्ट खऱ्या अर्थाने केलं पाहिजे, 100% यशस्वी होचाल. थांबूया, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. चलो.